आज आपण अगदी पौष्टिक, पटकन होणारे आणि चवीला अतिशय सुरेख लागणारे असे लाडू करणार आहोत. लाडू आपण साखरेचे न करता गुळाचे करणार आहोत, त्यामुळे लाडू अगदी पौष्टिक आहेत. गुळाचा पाक वगैरे न करता अगदी सोप्या पद्धतीने लाडू करणार आहोत, त्यामुळे लाडू अगदी सहज कोणालाही करता येतील. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 कप मखाणे घेतलेले आहेत. हे मखाणे आपल्याला थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवायची आहे. मखाण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लोह असतं, कॅल्शियम असतं, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत मखाणे अगदी सगळ्यांना फायदेशीर आहेत. शिवाय ज्यांना बीपीचा त्रास आहे, ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे, त्यांच्यासाठी मखाणे अतिशय फायदेशीर आहेत. अतिशय पौष्टिक असे मखाणे आपले सहसा खाल्ले जात नाही, म्हणूनच असे लाडू वगैरे करून ठेवले की त्या निमित्ताने मखाणे आपल्या पोटात जातात. या लाडूमध्ये आपण जे पदार्थ वापरणार आहोत ते बरेच पौष्टिक आहेत, त्यामुळे एक जरी लाडू रोज खाल्ला तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. साधारण 5-1 मिनिटातच मखाणे आपले भाजून झालेले आहेत. एखादा मखाणा असा हातात तोडून बघितला तर अगदी पटकन तुटतो आहे, म्हणजे मखाणे परफेक्ट भाजून झाले आहेत. मी घेतलेली कढई थोडी पातळ बुडाची होती, त्यामुळे मखाणे खाली लागायला लागले होते. तुम्ही जाड बुडाची कढई घ्या. मखाणे एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण 1 कपभर डाळवं भाजून घेणार आहोत. डाळवं म्हणजे या फुटाण्याच्या भाजलेल्या डाळ्या आहेत. आधीच भाजलेल्या असतात तरी फक्त थोडं याचं मॉइश्चर कमी व्हावं म्हणून मी थोडंसं वरच्यावर याला गरम करून घेते आहे. साधारण एखाद मिनिट हे आपण थोडं गरम करून घेऊया. डाळ्या आता मखाण्याच्याच ताटात काढून घेऊ आणि याच कढईत आता आपण 1 कपभर गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. सुरुवातीला तूप न टाकता कोरडंच पीठ भाजून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि पीठ भाजल्याचा थोडासा सुगंध यायला लागला की मगच आपण यामध्ये तूप घालणार आहोत. तर साधारण 5-1 मिनिटातच तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे आणि आमच्या घरात ना पीठ भाजल्याचा मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून घेते. एकाच वेळेला जास्त तूप घालत नाहीये, सुरुवातीला 2 चमचे तूप घालते आणि लागेल तसं नंतर आपण परत तूप घालूया. तर तूप घालून हे पीठ आपल्याला अजून छान खमंग भाजून घ्यायचं आहे. साधारण 5-1 मिनिट हे पीठ मी छान भाजून घेतलं आहे. मला पीठ थोडं कोरडं वाटतंय म्हणून अजून 1 चमचा तूप मी यामध्ये घालून घेते आणि पुन्हा आपण थोडं भाजून घेऊया. तर इथे आपलं पीठ अगदी छान खमंग भाजलं गेलेलं आहे. पीठ असं छान भाजलं गेलं की लाडू अजिबात टाळूला चिकटत नाही आणि चवीलाही लाडू खूप छान लागतात. हे पीठ मी एका दुसऱ्या ताटात काढून घेते. मखाणे आणि डाळ्या बऱ्यापैकी गार झालेल्या आहेत. मिक्सरमधून याची आपण पावडर करून घेऊया. खूप अगदी बारीक पावडर नाही झाली तरी चालू शकतं. थोडे जास्त आहे त्यामुळे मी 2 बॅचमधून हे वाटून घेते. आता या दुसऱ्या बॅचमध्ये मी थोडे काजू आणि बदामही बारीक करायला घेते. इथे मी 15-20 काजू आणि 15-20 बदाम घेतलेले आहेत, तेही आपण मखाण्यांसोबत बारीक करून घेऊया. तर इथे आपलं मखाणे, डाळ्या, काजू आणि बदामाची पावडर तयार झालेली आहे. यामध्ये आपण गव्हाचं भाजलेलं पीठ घालून घेऊया.
आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं सुकं खोबरं घालू शकता. साधारण अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून त्याची बारीक पावडर करून तुम्ही यात घालू शकता किंवा थोडं डेसिकेटेड कोकोनट घालू शकता. तर इथे मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 टीस्पून वेलची पूड घालून घेते आणि यामध्ये थोडंसं आपण जायफळ किसून घालूया. थोडी अशी वेलची जायफळाची पूड यामध्ये घातली की लाडूला अगदी मस्त स्वाद येतो. हेही आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालून घेते. आता यामध्ये मी 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ घालून घेते. आपण 2 वाटी मखाणे घेतलेले आहेत, 1 वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यासाठी 1.5 वाटी गूळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. यामध्ये आता अगदी थोडंसं म्हणजे 1 चमचाभर आपण पाणी घालूया. असं थोडं पाणी घातलं की गूळ अगदी पटकन वितळतो. आता गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून गूळ वितळेपर्यंत हे आपल्याला असं सतत ढवळत राहायचं आहे. आता गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे. गूळ वितळल्यावर फक्त एक उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तर इथे गूळ वितळलेला आहे आणि याला उकळी यायला लागलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि यामध्ये आपण जे लाडूचं मिश्रण केलेलं आहे ते घालूया. गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे. गॅसची फ्लेम चालू असेल तर मिश्रण अजून घट्ट होईल आणि मग लाडू कडक होतील, त्यामुळे या स्टेजला गॅसची फ्लेम बंदच ठेवायची आहे. तर इथे आपलं लाडूचं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे लाडूचं मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे, तरी आपण चेक करूया याचा लाडू वळला जातोय का. तर लाडू अगदी सहज वळला जातोय. तरी वरून 1 चमचाभर पुन्हा साजूक तूप घालून घेते, म्हणजे लाडू कडक होणार नाही, आतूनही छान सॉफ्ट होतील. या लाडूंसाठी आपण अगदी खूपही तूप वापरलेलं नाही आहे. 4 ते 5 चमचे तूप म्हणजे साधारण अर्धा वाटी तूप इथे वापरलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून तूप यामध्ये घालू शकता. आता हे लाडूचं मिश्रण हाताला सोसवेल इतपत कोमट होईपर्यंत वाट बघूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथे लाडूचं मिश्रण बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. एका दुसऱ्या मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेते. आता आपण लाडू वळायला घेऊया. तर हाताला थोडं तूप लावून घेऊया, म्हणजे वरच्या बाजूने लाडूला छान ग्लेज येते. आणि एका हातात मावेल इतकं लाडूचं मिश्रण घेऊन याचा आता आपण लाडू वळायला घेऊया. लाडू अगदी सहज वळला जातो आहे.
म्हणजे तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर इथे आपला एक लाडू तयार झालेला आहे. असेच मी बाकीचेही लाडू करून घेते. तर या संपूर्ण प्रमाणात आपले 20 लाडू झालेले आहेत. लाडू अगदी परफेक्ट होतात. तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते. तर असे हे चवीला अगदी मस्त लागणारे सोपे आणि पौष्टिक लाडू नक्की करून बघा. आजची ही लाडूची रेसिपी कशी वाटली एखादी कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.